Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
परतीच्या पावसामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीस आलाय. कधी दाट धुकं तर कधी कडक ऊन तर कधी पाऊस, यामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नैसर्गिक आपत्तीला तोंड देताना शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आले. मात्र काही शेतकऱ्यांकडून द्राक्ष बागांना प्लास्टिकचं आच्छादन केलं जात आहे. द्राक्ष बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे अनेक समस्या निर्माण होत असताना मालेगावच्या नरेंद्र शेवाळे यांनी द्राक्ष बागांवर प्लास्टिकच्या आच्छादनाचा प्रयोग केला. त्याचा चांगला परिणाम मिळत असल्यानं परिसरातील शेतकरी देखील या ठिकाणी भेटीसाठी येत आहेत. तसंच होणारं नुकसान टळलंय.